बदलापूर पूर्व परिसरामध्ये एमआयडीसी मध्ये एक धक्कादायक घटना जी आहे ती घडलेली आहे. पेसिफिक या नावाच्या कंपनीला आग लागल्याची माहिती जी आहे समोर आली आणि आपण आता त्याच ठिकाणी आहोत. आपल्या मागे आपण ही आग बघतोय. अ, अद्याप असं सांगण्यात आलं होतं की आग जी आटोक्यात आली आहे, परंतु पुन्हा एकदा ही आग जी आहे ती पेट घेताना आपल्याला बघायला मिळते. आपले अग्निशमन दलाचे अधिकारी, कर्मचारी जे आहेत त्यांचा जीव मुठीत घालून ही आग जी आहे ती विझवण्याचा प्रयत्न करतायत. आता एक ते दीड तासांपेक्षा जास्त वेळ झालेला आहे, मात्र अद्याप ही आग जी आहे ती नियंत्रण मिळवले जात नाहीये. रासायनिक कंपनी आहे ही आणि ब्लास्ट जे आहेत मोठे मोठे ब्लास्ट होत आहेत इथे. नेमकं कारण अद्यापही स्पष्ट होत नाहीये, परंतु कुठलीही जीवित हानी जी आहे ती झालेली नाही. त्यामुळे कुठल्याही अफवांवरती तुम्ही विश्वास जो आहे तो ठेवायचा नाहीये. कंपनी जर आपण बघत असाल तर बदलापूर पूर्व परिसरामध्ये अ, जी आहे ही कंपनी आहे आणि हेच आहेत आपले रिअल हिरो, जे आपल्यासाठी आग वाढू नये यासाठी जे त्यांचा जीव मुठीत घेऊन ही आग विझवण्याचा प्रयत्न जे ते करतायत. आता नऊ ते नऊ पेक्षा जास्त जे या ठिकाणी अग्निशमन दलाच्या टँकर जे आहेत आपल्याला बघायला मिळाले. गाड्या ज्या आहेत त्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. पोलीस प्रशासन सज्ज आहे, रुग्णवाहिका देखील सज्ज आहेत. माहिती द्याल काही?
काय आता माहितच नाही, हेच लागते आज.
हो ना.
फक्त पाणी विझवतोय आपण.
आता नेमकी आग का लागली याच्या संदर्भात काहीच माहित नाही, परंतु प्रशासन जे ही आग वाढणार नाही याची पूर्णपणे काळजी घेते. पण आग जी आहे आपण लाईव्ह इथून बघतो, थोडंसं झूम करूया आपण. ही आग जी आहे ती वाढतच चालली आहे, मोठ्या प्रमाणात ही आग वाढत चालली आहे. आणि मध्ये आपला विश्वास बसत नसेल पण या साईडला सगळे आपले अग्निशमन दलाचे कर्मचारी जे आहेत ते इथे आग विझवतायत. पण ही आग जी आहे मध्ये जरी आपण बघत असाल तर मध्ये सुद्धा ही आग जी आहे पूर्ण लागलेली आहे. मोठे मोठे ब्लास्ट होत आहेत, परंतु कुठल्याही अजून ही आग जी आहे आता वाढते आहे, त्यामुळे या साईडला कोणीही येऊ नका. अजून जास्त प्रमाणात आग जी आहे ती वाढण्याची शक्यता असू शकते, मात्र अग्निशमन दल आणि पोलीस प्रशासन सज्ज आहे, परंतु कोणीही या साईडला कृपा करून या दिशेला कोणीही येऊ नका. गेल्या कित्येक वेळेपासून हेच आपले अग्निशमन दलाचे सगळे काही जे कामगार आहेत, कर्मचारी. किती किती वेळेपासून आग विझवत आहात?
सर मी मी नाही.
नाव सांगा, फक्त नाव सांगा.
शेखर मेहर.
धन्यवाद, धन्यवाद. खर तर त्यांना ऑन ड्युटी परमिशन नसते बाईट द्यायची, पण हे आपले खरे रिअल हिरो आहेत बदलापूरकरांनो. अजूनही आग विझलेली नाहीये, मात्र तरी सुद्धा ते त्यांचे प्रयत्न जे आहेत ते करतायत. तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, कृपा करून बघणाऱ्यांनी या परिसरामध्ये गर्दी करू नका, अफवांवरती विश्वास ठेवू नका. अद्यापही कुठली जीवितहानी जी आहे ती झाल्याची माहिती समोर येत नाहीये, काहीच माहिती अजून आलेली नाहीये, त्यामुळे कोणीही अफवांवरती विश्वास ठेवू नका. या कंपनीत फक्त कंपनी आता बंद होती आणि फक्त एक वॉचमॅन जो आहे अ, इथे अ, निगराणी करत होता असं फक्त माहिती मिळालेली आहे आणि सगळं सुखरूप आहे अशी माहिती मिळते, पण कंपनी जी आहे ती पूर्णपणे पेट घेतलाय कंपनीने. तुमची प्रतिक्रिया नक्की येऊ द्या. घरात राहा, सुरक्षित राहा, आपले बदलापूर बघत राहा आणि घटनास्थळी येऊन जास्त गर्दी करू नका. धन्यवाद.